रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला एकाहत्तरावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. अनुतापे दोष जाय न लागता निमिष, परितो राहे विसावला आधी अवमानी मला. हेची प्रायश्चित्त अनुतापी न्हाय नित्य, तुका म्हणे पापा शिवो नये अनुतापा. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. <clears throat> कोणतेही वाईट कर्म केल्यामुळे पश्चाताप झाला तर त्यामुळे पडलेले दोष क्षणात जातात, परंतु हा अनुताप शेवटपर्यंत टिकला पाहिजे. खरोखर सदैव पश्चातापात म्हणजे अनुतापात स्नान करणे हेच प्रायश्चित्त होय. तुकाराम महाराज म्हणतात, अनुताप झालेल्याने पुन्हा पाप मार्गाकडे वळू नये. खूप सुंदर अभंग आहे. त्याचं मर्म लक्षात आलं तर आपल्या जीवनातला आपल्याला एक मोठा मार्ग आपल्याला सापडतो आनंदी जीवन जगण्याचा, पुण्य कमवण्याचा. जीवन जगताना मनुष्याच्या हातून अनेक चुका कळत न कळत होत राहतात. अनेकदा त्यामुळे पाप आपल्या माथी चढतं. काही वेळा परिस्थितीमुळे एखादी गोष्ट पाप आहे हे माहीत असून सुद्धा आपल्या हातून ती गोष्ट घडते. परंतु या पापकर्माचा पश्चाताप झाला तर मनातून त्याविषयी वाईट वाटले तर हा अनुताप जो आहे म्हणजे प्रा पश्चाताप जो आहे तो आपलं पाप धुवून टाकतो. म्हणजे नुसतंच मनात वाईट वाटलं असं नाही, त्याची कृती झाली पाहिजे. की मी एखाद्याची चोरी केली, मला नंतर पश्चाताप झाले किंवा त्या गरीब माणसाचे पैसे माझ्यात उगाचच चोरी केले मी, तर मी त्याला ते नेऊन दिले पाहिजे, त्याची माफी मागितली पाहिजे, उलट त्याची भरपाई केली पाहिजे. तर त्याला तो पश्चाताप झाला असं म्हणतायत. नुसतं म्हणत नाही, उगाचच वाईट वाटलं मला काय त्याची चोरी केली आणि पैसे वापरले, तर तो काही अनुताप नाही. पश्चातापाचं फळ म्हणजे जे आहे की ती चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. प्रत्येकाच्या हातून कळत न कळत पाप तर घडतच असते. जीवनात असा माणूस सापडणं अवघड आहे की ज्याच्या हातून कधी पाप घडत नाही. पण पापामुळे ज्याला पश्चाताप होतो तो माणूस सज्जन समजावा. आणि पाप करूनही म्हणजे पश्चाताप होत नाही आणि सराईत माणूस जर असेल तर त्याला पश्चाताप होत नाही. जे चोरटे आहेत त्यांना चोरी केल्याचा पश्चाताप कधी होतो का नाही, ते पुन्हा दुसऱ्या दिवशी चोरी करायला बाहेर पडतातच. तर हे सराईत पापी झाले आणि त्यांचं पाप त्याच्यामुळे ते वाढत राहतं.
भगवान तुकाराम महाराज सांगतात की देव अशा माणसांना सुधारण्याची संधी पुन्हा पुन्हा देत असतो, नाही का? पण आपण ती संधी दवडतो. वाल्या कोळी लुटमार करून माणसाला मारून संसार चालवत असतो. नारद मुनींची गाठ पडल्यावर त्याला कृत्याचा पश्चाताप झाला की आपण जे करत होतो ते चुकीचं आहे, आणि पश्चातापाने सद्गतीत होऊन त्यांनी काय केलं, तर नारद मुनींना शरण घेतला. नारद मुनींनी त्याला राम राम म्हणायचा मंत्र दिला. ते राम रामाचा जप करत करत तो वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञानेश्वरीमध्ये याबद्दल सांगतात ते, या लागी दुष्कृती जरी झाला तरी अनुताप तीर्थी नाहला, नाहुती मज अंतू झाला सर्व भावे. म्हणजे पाप केलंय त्याने, दुष्कृत्य केलंय, पण अनुताप तीर्थी नाहला म्हणजे त्याच्या हातून पश्चाताप झाला, त्याला जर जाणवलं की आपल्याला चूक झाली तर भगवान सांगतात ते नाहुनी मज आतू आला, म्हणजे तो न्हाणं सगळं स्वच्छ होऊन माझ्याजवळ आला, सर्व भावे सर्व भावा परमेश्वराला तो शरण गेलेला आहे. अवघिया मनोबुद्धीच्या राहटी भरवून एक निष्ठेची या पेटी, जेणे मज माझी किरटी निक्षेपिली. तो सकळी पडिनेला तपे तोची तपिन्नला, अष्टांग अभ्यासिला योगुतेने. म्हणजे माणसाच्या हातून चुका तर होतातच, चुका माणूस कर्ज आहे काम करतो त्याच्या हातून चुका होतात, नकळत पाप पण घडतं. काही वेळा परिस्थितीमुळे आपल्याला खोटं बोलावं लागतं, परिस्थितीमुळे चोरी करावी लागते, परिस्थितीमुळे आपल्याला नकळत कोणाशी भांडणं करावं लागतात. पण त्याचा पश्चाताप जर झाला आपल्याला किंवा मी हे चुकीचं केलं, ती चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, तर भगवंत सांगतात की तो मनुष्य शेवटी स्वच्छ होऊन माझ्याकडंच येतो. <clears throat> मग आता ही बुद्धी कशी होते नाही का? अनुताप पश्चाताप होतो म्हणजे कधी होतो नाही का? सगळ्यांना तो पश्चाताप होतो का? नाही ना, सारा गुण देशामध्ये गुन्हेगारी तर वाढलीच चाललेली आहे. पण ही अनुताप बुद्धी म्हणजे पश्चाताप होण्याची जी बुद्धी आहे ती कधी येते तर संतांचा सहवास लाभला तर होते. वाल्या कोळीला नारद मुनी भेटले म्हणून त्याला पश्चाताप झाला आणि तो वाल्याचा कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. तसं आपल्याला सुद्धा जर चांगल्या माणसाची संगत असेल तर तो आपल्याला समजून सांगतो की बाबा हे केलं हे चुकीचं केलं नाही का, हे केलेली गोष्ट तू चुकीची केली आहे, तू चोरी केली ती चुकीची केली, तू लोकांशी भांडण केलं ते चुकीचं केलं, जाऊन माफी माग, त्यांची गोष्ट त्यांना परत कर, ज्याच्या मारामारा झाले असेल त्यांची माफी माग, माझ्या हातून चुकून असा गुन्हा घडला मला माफ करा, तर तो समोरचा माणूस आहे तुम्हाला उदार अंतःकरणाने माफ करतो, तुमचं मन स्वच्छ होतं आणि तुम्हाला काय होतं, आपण भांडणं केले म्हणजे आपण समोरच्या शिवाय दिले म्हणजे तो दुःखी झाला असं नाही, आपण सुद्धा आपल्या मनामध्ये आपापच त्रासदायक आपल्याला होतं. आपल्याला जेवण गोड लागत नाही, आपल्याला मनस्ताप होतो की आपलं भांडणं झाले, म्हणजे समोरच्याला भाषेतून काय झालं तर आपल्याला त्रास झाला. म्हणजे पश्चाताप होणं ही माणसाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे, नाही का. संस्कृत सुभाषितामध्ये एक जण सांगतात आहे, सत्संगात भवती साधू खलानाम साधू नाही खलम संगमात खलत्वम आमोद कुसुम संभव मृदैव दते मुग्धहम नाही कुसुमानि धारयंती. त्याचा अर्थ सांगतो, एखादी सुगंध फुल जर मातीत पडलं तर त्याचा सुगंध मातीला लागतो, मातीचा गंध काही फुलाला लागत नाही. तसंच सत्संगात राहिल्याने खलास म्हणजे दुष्ट माणूस, खल म्हणजे कोण, दुष्ट माणूस, तर दुष्ट माणसामध्ये साधुत्व प्राप्त होते, पण साधुत्वात्र सगळं तो प्राप्त होत नाही. म्हणजे साधू काही त्या दुष्ट माणसाच्या संगतीत गेल्यामुळं तो दुष्ट होत नाही, दुष्ट माणूस मात्र साधूच्या संगतीमध्ये गेल्याने त्याचा तो दुष्टपणा तो विसरतो. म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे, साधू म्हणजे चांगले सज्जन लोकांच्या संगतीमध्ये आपण राहायला पाहिजे, त्यांना नित्य भेट दिली पाहिजे, त्यांना आपल्या घरी बोलवलं पाहिजे, आपण त्यांच्या घरी गेलं पाहिजे. म्हणून हे साधू लोक कुठं भेटतात, मंदिरात भेटतात, तिथं सत्संग आहे, प्रवचन आहे, तिथं भेटतात, तिथं नेहमी आपण जायला पाहिजे. त्यांच्या संगतीमुळं आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये बदल घडतो. अर्थात पापकर्मानंतरचा अनुताप हा कायम राहायला पाहिजे, नाही का. आज चोरी केली, पश्चाताप झाला होता, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन चोरी करायला मोकळा, तर त्याला काही अनुताप मानता येत नाही, तो कायम राहायला पाहिजे. बा आता मी याची चूक झाली एकदा, पुन्हा मी ती चूक करणार नाही. काही वेळा पुन्हा पापवृत्ती उचल खायला लागतात आणि मग जीवनाची नासाडी होऊन जाते. म्हणून पहिल्याच चोरीला जर शिक्षा झाली, आईवडिलांनी लक्ष दिलं तर मुलं पुढं ती चुका करत नाही. पण आईवडिलांनी जर त्या चुकांना पाठीशी घातलं तर मुलं मग पुढं सराईत गुन्हेगार होऊन जातात, नाही का. म्हणून मनापासून परमेश्वराची भक्ती केली, सत्संग सज्जन माणसाला आपण शरणात गेलो तर दुरात्मा असून सुद्धा तो पुण्यात्मा होतो. भगवान श्रीकृष्ण याचबद्दल सांगतात ते भगवद्गीतेमध्ये, अपि चेत्सु दुराचारो भजते सामान्य भजा साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितो हितः क्षिप्रं भवति धर्मात्मा स्वच्छंदी निचगती कौंतेय प्रतिजानेहि नमे भक्ता प्रणश्यति. पूर्वी अत्यंत दुराचारी असला तरी जर अनन्य भक्त होऊन माझी भक्ती करेल तरी तो साधूच मानला पाहिजे, कारण तो योग्य मार्गाने प्रयत्न करणारा होय. तो अल्पकाळातच धर्मात्मा होतो, त्याला शाश्वत अशी शांती प्राप्त होते. आणि हे कौंतेय म्हणजे अर्जुना, माझा भक्त कधीही नाश पावत नाहीत हे तू निश्चयाने जाण.
पूर्वी आपण खूप पाप केलं, आपल्या हातून चुका काढल्या, आपण वाईट वागलो, लोकांशी भांडणं केले, चोऱ्या केल्या, वाम मार्गाने पैसा मिळवला आणि आपल्याला लक्षात आले की आता हे सगळं माझं पापकर्म फेडलं पाहिजे, तर त्यांनी ते दुरुस्ती करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पापमार्गाने पैसा मिळवला तर तो दान धर्मामध्ये खर्च करावा, परमेश्वराला शरण जावं की माझ्या हातून हे चूक घडली, मी आता हे परत पापकर्म काढणार नाही. नाही का? भगवान सांगतात तो मनुष्य शेवटी पापापासून मुक्त होतो, नाही का? तुकाराम महाराजांनी सांगितलेले हे जे वर्म आहे हे आपण कायम लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. नामस्मरण केलं तर पापाचं नक्कीच निराकरण होतं. पाप करून मिळणारा पैसा, सत्ता, मान सन्मान कधीही मनशांती देऊ शकत नाही. म्हणून मनशांतीसाठी काय केलं पाहिजे तर पापाचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, परमेश्वराला शरण गेलं पाहिजे, म्हणले उरलेलं आयुष्य सार्थकी लागल्यासारखं होतं. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा इतरांना पाठवा. रामकृष्ण.